आला आला आला, अखेर राज्यामध्ये लाडक्या बहिणींना या चालू मे महिन्याचा हप्ता अखेर आला. हो लाडक्या बहिणींनो, तुम्हाला या मे महिन्याच्या अकरा हप्त्याचे दीड हजार रुपये अवघ्या काही तासामध्ये तुमच्या खात्यामध्ये मिळणार आहेत. त्यामुळे तुमच्यासाठी ही एक अत्यंत मोठी खुशखबर म्हणा किंवा गोड बातमी म्हणा, जी की स्वतः राज्यामधील प्रख्यात अशा न्यूज वेबसाईटने आज प्रकाशित केली आहे. जे वेबसाईटवर राज्यामधील शेतकरी, माता भगिनी तसेच सर्वसामान्य नागरिक देखील सर्वात जास्त विश्वास ठेवतात. म्हणजे एकदा का या न्यूज वेबसाईटने जाहीर केले की ती बातमी शंभर टक्के सत्य असते व त्यानुसार हप्त्याचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येत असतात. तसेच राज्य सरकारने आज मे महिन्यासाठी पात्र असणाऱ्या महिलांच्या तीन याद्या जाहीर केल्या असून या याद्यानुसार राज्यामधील या एकोणीस जिल्ह्यामधील या पाच बँक खातेधारक महिलांच्या बँक खात्यामध्ये थेट आजपासून या योजनेच्या अकराव्या हप्त्याचे म्हणजे या मे महिन्याच्या हप्त्याचे दीड हजार रुपये जमा करण्यामध्ये येणार आहेत. आणि अशा प्रकारची माहिती चक्क राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज पत्रकारांशी संवाद साधते वेळेस या ठिकाणी जाहीर केली आहे. या मे महिन्याच्या हप्त्यासोबतच एक खुशखबर म्हणजे राज्यामधील लाडक्या बहिणींना आता गॅस सिलेंडरसाठी देखील आठशे सत्तर रुपये राज्य सरकारकडून वितरित करण्यामध्ये येणार आहेत आणि ते देखील राज्यामधील पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये आता जमा करण्यामध्ये येणार आहेत. व याबद्दलची देखील अधिकृत अशी माहिती स्वतः राज्याच्या उपमुख्यमंत्री यांनी आज जाहीर केली आहे. तर मग त्या कोणत्या महिला असतील त्यांना गॅस सिलेंडरचे पैसे मिळणार आहेत. चला तर मग आजच्या सविस्तर व्हिडिओमध्ये पुढे या ठिकाणी जाणून घेऊया. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मग लाडक्या बहिणींनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की आज सकाळपासून राज्यामधील महिलांच्या बँक खात्यामध्ये पहिला टप्पा वाटप सुरू करण्यामध्ये आले आहे. राज्यामधील या एकोणीस जिल्ह्यामधील आणि या पाच बँक खातेधारक महिलांच्या बँक खात्यामध्ये या चालू मे महिन्याच्या हप्त्याचे तीन हजार रुपये हे आज जमा करण्यामध्ये येत आहेत. तेरा, चौदा, पंधरा मे म्हणजे येत्या तीन दिवसामध्ये राज्यामधील पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये तीन हजार रुपये हे जमा देखील करण्यामध्ये येणार आहेत. आणि अशा प्रकारची अधिकृत अशी माहिती स्वतः राज्य सरकारने आज पत्रकारांशी संवाद साधते वेळेस दिली आहे. तसेच पुढे पाहिले गेले तर राज्यामधील प्रख्यात अशा न्यूज वेबसाईटने याबद्दलची अधिकृत अशी माहिती प्रकाशित केली असून या अपडेटच्या हेडलाईननुसार राज्यामधील लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. या मुहूर्तावर जमा होणार आहे मे महिन्याचा हप्ता. तर मग हा मे महिन्याचा हप्ता दीड हजार रुपयाचा मिळणार आहे का एकवीसशे रुपयाचा मिळणार आहे याबद्दलची देखील एक अत्यंत मोठी अपडेट आज समोर आली आहे आणि त्याबद्दलची देखील सविस्तर माहिती तुम्हाला आजच्या या दोन मिनिटाच्या व्हिडिओमध्ये पुढे सविस्तरपणे पाहायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ विना स्किप करता नक्की शेवटपर्यंत पहा. आणि त्या अगोदर जर तुम्ही आपल्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब करून ठेवले नसेल तर लगेचच साईटला दिसत असलेल्या काळ्या किंवा पांढऱ्या बटनावर क्लिक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मग याबद्दलची सविस्तर अपडेट अशा प्रकारची आहे की राज्यामधील लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये नुकत्याच काही दिवसांपूर्वी एप्रिल महिन्याचा हप्ता हा जमा करण्यामध्ये आला आहे. दोन मे दोन हजार पंचवीस रोजी लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याचे पंधराशे रुपये हे वितरित करण्यामध्ये आले आहेत. खरं तर अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर या योजनेचा एप्रिल महिन्याचा हप्ता हा तीस एप्रिलच्या आत लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होईल अशा प्रकारची लाडक्या बहिणींना आशा होती. मात्र प्रत्यक्षामध्ये एप्रिल महिन्याचा हप्ता थेट मे महिन्यामध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये आला आहे. यामुळे आता लाडक्या बहिणींच्या माध्यमातून एप्रिल महिन्याचा लाभ मे महिन्यामध्ये जमा करण्यामध्ये आला असल्यामुळे आता मे महिन्याचा लाभ आम्हाला कधीपर्यंत जमा करण्यामध्ये येणार असा देखील सवाल उपस्थित करण्यामध्ये येत आहे. आणि या संदर्भामध्ये एक अत्यंत महत्त्वाचे अपडेट आज राज्य सरकारकडून या ठिकाणी समोर आले आहे आणि त्याची सविस्तर माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पुढे सविस्तरपणे पाहायला मिळणार आहे. तर मग तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की नेमका कधीपर्यंत मिळणार आहे मे महिन्याचा हप्ता. खरे तर एप्रिल महिन्याचा हप्ता नुकताच मिळाला आहे आणि अशामध्ये आता मे महिन्याच्या हप्त्याबाबत लाडक्या बहिणींकडून विचारणा होऊ लागली आहे. याचे कारण असे आहे की अनेक मीडिया रिपोर्टमध्ये एप्रिल आणि मे या दोन महिन्याचे हप्ते सोबतच देण्यामध्ये येतील असे देखील बोलले जात होते. मात्र प्रत्यक्षामध्ये सरकारने एप्रिल आणि मे या दोन महिन्याचे हप्ते एकाच वेळेस जमा केले नाहीत. तर दोन मे रोजी फक्त एप्रिल महिन्याचा हप्ता हा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये वितरित करण्यामध्ये आला. तर मार्च महिन्यामध्ये फेब्रुवारी आणि मार्च या दोन महिन्याचा लाभ राज्यामधील पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये आला होता. आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने राज्य सरकारच्या माध्यमातून फेब्रुवारी आणि मार्च या दोन महिन्याचा लाभ लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये आला होता. यामुळे एप्रिल आणि मे या दोन महिन्याचे देखील हप्ते एकाच वेळेस जमा करण्यामध्ये येऊ शकतात असा अंदाज होता आणि अनेकांच्या माध्यमातून असाच दावा सुद्धा करण्यामध्ये आला होता. परंतु अशा प्रकारची कोणतीही बाब ही राज्य सरकारच्या विचाराधीन नव्हती आणि तशा प्रकारे केवळ राज्यामधील पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये या मे महिन्यामध्ये मागील एप्रिल महिन्याचे हप्त्याचे पैसे राज्य सरकारने जमा केले आहेत. त्यामुळे आता या चालू महिन्याचा हप्ता नेमका आम्हाला कधीपर्यंत मिळणार, किती रुपयांचा मिळणार आणि ज्या प्रकारे आपण व्हिडिओच्या सुरुवातीलाच पाहिले की काही महिलांच्या बँक खात्यामध्ये या मे महिन्याच्या हप्त्यासोबत गॅस सिलेंडरसाठी अतिरिक्त आठशे सत्तर रुपयांचा आर्थिक लाभ राज्य सरकारकडून वितरित करण्यामध्ये येत आहे, त्या प्रकारे आम्हाला देखील हा आर्थिक लाभ मिळू शकतो का, अशा प्रकारचे सवाल आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये राज्यामधील लाडक्या बहिणी करत आहेत आणि या सर्व प्रश्नांची सविस्तर उत्तरे तुम्हाला पुढे अवघ्या दोन मिनिटांमध्ये मिळणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर मग राज्य सरकारने सद्यस्थितीला ज्या प्रकारे फक्त एप्रिल महिन्याचा लाभ जमा केला आहे, यामुळे एप्रिल महिन्याचा हप्ता जसा लांबणीवर पडला तसाच मे महिन्याचा हप्ता पण लांबणीवर पडणार का, हा देखील सवाल उपस्थित होणे हे स्वाभाविक आहे. पण राज्य सरकारकडून या संदर्भातील एक अत्यंत मोठी अपडेट हाती आले आहे आणि ती अपडेट म्हणजे मे महिन्याचा लाभ लवकरात लवकर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार मे महिन्याच्या तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यामध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये या योजनेचा अकरावा हप्ता म्हणजे या चालू मे महिन्याचा हप्ता जमा करण्यामध्ये येऊ शकतो. म्हणजे आता राज्यामध्ये लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली असून या चालू मे महिन्याच्या चौथ्या किंवा तिसऱ्या आठवड्यामध्ये राज्यामधील सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये या मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याचे दीड हजार रुपये हे जमा करण्यामध्ये येणार आहेत. कारण की मीडिया रिपोर्टनुसार या योजनेमध्ये मागील अनेक महिन्यापासून हप्त्याचे पैसे हे शेवटच्या दोन आठवड्यामध्ये जमा करण्यामध्ये येत आहेत. त्यामुळे मे महिन्यामध्ये सुद्धा लाडक्या बहिणींना तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यामध्ये या योजनेचे अकरा हप्त्याचे पैसे देण्यामध्ये येऊ शकतात. अशा प्रकारचे एक अत्यंत महत्त्वपूर्ण असे अपडेट राज्य सरकारकडून जाहीर करण्यामध्ये आले आहे आणि त्यानुसारच आता तुम्हाला अवघ्या काही दिवसामध्ये या योजनेचे अकरा हप्त्याचे पैसे हे तुमच्या खात्यामध्ये मिळून जातील. तसेच राज्यामध्ये सध्या काही बातम्या ह्या खूप वेगाने व्हायरल होत आहेत आणि त्या बातम्या म्हणजे राज्यामधील काही महिलांना आता या मे महिन्याचा हप्ता तीन हजार रुपयाचा मिळणार तर काही महिलांना एकवीसशे रुपयांचा मिळणार. तर ह्या बातम्या सगळ्या खोट्या असून राज्यामधील केवळ त्याच महिलांना हा मे महिन्याचा हप्ता तीन हजार रुपयाचा मिळणार आहे ज्या महिलांच्या बँक खात्यामध्ये मागील एप्रिल महिन्याच्या हप्त्याचे वितरण झाले नव्हते. म्हणजे ज्या महिलांना एप्रिल महिन्याचा हप्ता मिळाला नाही अशा महिलांच्या बँक खात्यामध्ये या मे महिन्याच्या हप्त्यासाठी एकत्र तीन हजार रुपयाचे वितरण राज्य सरकार करणार आहे. आणि त्याबद्दलची अधिकृत अशी माहिती तुम्ही या ठिकाणी देखील पाहू शकता, ज्यानुसार आता मे महिन्याचा हप्ता नेमका दीड हजार रुपयाचा मिळणार आहे का एकवीसशे रुपयाचा. तर मग मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपयांचा लाभ देण्यामध्ये येत आहे. आतापर्यंत या योजनेच्या माध्यमातून जुलै, August, September, October, November, December अशा प्रकारे दोन हजार चोवीस मधील सहा महिने, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल अशा प्रकारे दोन हजार पंचवीस मधील चार महिने, ज्या अंतर्गत दहा महिन्यांचा लाभ पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा देखील करण्यामध्ये आला आहे. मात्र विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान महायुती सरकारने लवकरच ही रक्कम वाढवण्यामध्ये येणार अशा प्रकारचे आश्वासन दिले होते. त्यामुळे आता या योजनेची रक्कम वाढवून एकवीसशे रुपये कधीपर्यंत करण्यामध्ये येणार हा देखील प्रश्न सध्या उपस्थित करण्यामध्ये येत आहे. आणि पुढचा हप्ता म्हणजे हा चालू मे महिन्याचा हप्ता दीड हजार रुपयाचा मिळणार की एकवीसशे रुपयाचा मिळणार हा देखील एक अत्यंत मोठा सवाल सध्या महिला विचारत आहेत. तर मग आम्ही आपणास सांगू इच्छितो की एकवीसशे रुपयांबाबत अजून शासन स्तरावर काही निर्णय घेण्यामध्ये आला नाहीये. यामुळे तुम्हाला या चालू मे महिन्याचा हप्ता हा पंधराशे रुपयांचाच मिळणार आहे अशा प्रकारची अधिकृत अशी माहिती स्वतः राज्य सरकारने आज या ठिकाणी प्रकाशित केली आहे. तसेच राज्यामधील केवळ काहीच महिलांच्या बँक खात्यामध्ये गॅस सिलेंडरसाठी आठशे सत्तर रुपयांचे अनुदान राज्य सरकार देत आहे आणि या महिला उज्ज्वला योजनेअंतर्गत पात्र असून याच महिलांच्या बँक खात्यामध्ये राज्य सरकार या लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यासोबत आठशे सत्तर रुपयांचा अधिकचा आर्थिक लाभ हा जमा करत आहे. तर मग तुमच्याकडे जर प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत गॅस सिलेंडरची जर कनेक्शन असेल तर तुमच्या देखील बँक खात्यामध्ये आता राज्य सरकारकडून आठशे सत्तर रुपयांचा आर्थिक लाभ जमा करण्यामध्ये येऊ शकतो आणि तुम्ही यासाठी पात्र असाल तर तुम्हाला शासन स्तरावर चौकशी करून यासाठी देखील निवेदन करायचे आहे. तर मग अशा प्रकारची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या लाडकी बहीण योजनेबद्दलच्या दररोजच्या दररोज अपडेट पाहण्यासाठी कृपया आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.